Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असणारे युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अंकिताताई, इंदापूर शहरातले अध्यक्ष शकीलभाई असतील, तालुक्याचे युवा मोर्चाचे अध्यक्ष असतील तुषार कराडे असतील आणि सगळे आज पदाधिकारी इथं आज सगळे उपस्थित आहेत. सर्वप्रथम प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं कारण एकच आहे की आज आम्ही एक युवा मोर्चाची आणि तालुक्याची आम्ही आज मीटिंग इथं घेत आहे. प्रामुख्याने हे घेण्याचं कारण मित्रांनो एकच आहे की आपण इथं आज आता आजपासनं विधानसभेची अजून जोमाने तयारी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळं सोशल मीडिया असेल, फादर बॉडी असेल, युवा मोर्चाची बॉडी असेल किंवा जे काही जुने कार्यकर्ते आहेत त्यांना अजून एकत्र कसं आम्हाला आणता येईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोचता येईल त्याचा आम्ही प्रयत्न आजपासून कर आम्ही गेले चार वर्ष करत आहोत, पण अजून जोमाने कसा आपल्याला प्रयत्न करता येईल, वेगवेगळे आम्ही कार्यक्रम आता इथून पुढं घेणार आहे. एक मेळावा सुद्धा एक पुढच्या आठ दहा दिवसामध्ये भाऊंच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्ता मेळावा सुद्धा एक होणार आहे, त्याचे पण तुम्हाला माहिती लवकरात लवकर मिळेलच. आणि जसं तुम्हाला माहिती आहे की गाव चलो अभियान हे मागच्या आठ दहा दिवसापासून चालू आहे, तो पण एक पक्षाचा भारतीय जनता पार्टीचा एक प्रचाराचाच भाग आहे. तो पण एक प्रोग्राम आम्ही आता प्रत्येक कार्यकर्त्यांना, जे काही प्रमुख आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना पण आम्ही हा प्रोग्राम दिलेला आहे. त्यामुळे भाऊंनी स्वतः बोरी गावामध्ये अख्खा एक दिवस चोवीस तास तिथं एका आमच्या निष्ठावंत कार्यकर्त्याच्या घरी वैभव देवडे त्यांच्या घरी जाऊन एक दिवसाचा मुक्काम पण भाऊंनी स्वतः केलेला आहे. त्यामुळे त्या प्रकारचं पण आम्ही नियोजन हे चालू केलेलं आहे. आणि जसं जिल्ह्याची बॉडी असेल, राज्याची बॉडी असेल किंवा तालुक्याची बॉडी असेल, ह्याच्यामध्ये अजून कसं कॉर्डिनेशन करता येईल, कारण की युवा मोर्चा, फादर बॉडी आणि जे काही जुने लोक आहेत त्या सगळ्यांना आम्ही एकत्र बसून त्या कार्यकर्त्यांचा मेळाव्यामध्ये अजून कसं ह्यांना ताकद देता येईल त्या पार्श्वभूमीवर आम्ही आज ही पत्रकार परिषद झाल्यानंतर एक महत्त्वाची एक दीड तास एक आमची मिटिंग चालणार आहे. त्याप्रमाणे अजून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायती असतील, आता काय ग्रामपंचायती ग्रामपंचायती सुद्धा निवडणुका आता काय जाहीर झालेल्या आहेत, तर त्या पार्श्वभूमीवर सुद्धा आम्ही जास्तीत जास्त कसं बीजी जास्तीत जास्त कसे बीजेपीची सत्ता येईल त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करणार आहे. काही प्रश्न असतील तर मला विचारा.
काय बोलणार
तुम्ही प्रश्न विचारा.
नाही, बोला तुम्ही शेवट.
नाही, दादा बोलले, प्रश्न असेल तर मी उत्तर देईन.
काय प्रश्न असतील तर विचारा.
अजून बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अ, राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार गटाचा आणि भाजपचा उमेदवार अ, हे झालेला नाही, अ, जाहीर झालेला नाही आणि त्यात ताईंचं नाव समोर येत आहे. मग नेमकं काय ताई, भाजपच्या माध्यमातून तुम्ही उमेदवार लढणार आहात लोकसभा?
नाही, येणाऱ्या आगामी लोकसभेसाठी उमेदवार कोण असणार हे पक्षश्रेष्ठीवर ठरवणार आणि जे उमेदवार ते देतील त्याच्यानंतर त्याच्यानंतर आम्ही काय आमचं स्टँड राहील, आमचं काय धोरण राहील ते आम्ही ठरवू.
अद्याप कुठलाही उमेदवार कोण असेल ह्याची कुठलीही ऑफिशियल अनाउन्समेंट अजून कुठलीही झालेली नाही. अजून कोण जागा लढणार हे सुद्धा अजून जाहीर झालेलं नाहीये. ज्यावेळेस जाहीर होईल त्यावेळेस आपण बघू.
सुनेत्रा पवारांचं नाव चर्चेत आहे. जर सुनेत्रा पवार याच उमेदवार असतील तर तुम्ही प्रचार करणार का? कारण यापूर्वी तुम्ही प्रत्येक लोकसभेला खासदार सुप्रिया सुळे यांचा प्रचार केला किंवा त्यांना तुमचं सहकार्य केलेलं आहे. अर्थात तुम्ही त्यावेळी महाआघाडीत होता. आता पुढे काय?
आम्ही तेव्हा महाआघाडीत होतो, आता आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि मागच्या दो तिन्ही वेळेस त्यांनी शब्द देऊन फिरवलेला आहे, त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे, आमच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. त्यामुळे ह्यावेळेस जसं मी सांगितलं, उमेदवार जे कोणी असतील, जे कोणी जाहीर होईल, आमचं विधानसभेला ते काम करणार असतील तर आम्ही त्यांचं लोकसभेला काम करू.
मग ताई, अ, आता जो तुम्ही अ, विधानसभेचा विषय केला, मग मला वाटतं लोकसभेबरोबर तुम्ही विधानसभेची तयारी चालू केली असं मला.
मी आता सांगितलं ना, हे जे काय आम्ही सगळं चालू केलेलं आहे, काही लोकांना हा गैरसमज पसरवला जातोय की आता दिल्लीमध्ये भाऊंना पद मिळालेलं आहे, विधानसभेचं काय. मी परत एकदा सगळ्यांना सांगतो की दोन हजार चोवीसची लोकसभे विधानसभेची निवडणूक आम्ही लढणार आहोत.
तुम
एकंदरीत पाहिलं तर ताई, अं, राजकारणात अजितदादाच भाऊंचे अं, राजकीय विरोधक आहेत आणि आता तुम्ही त्यांच्याच उमेदवाराला मदत करणार.
नाही, जसं मी आता सांगितलं की आम्ही आधी आमचं बांधून घेणार आहे. आधी ते ते जर आमचा विधानसभेला प्रचार करणार असतील तर आम्ही त्यांचा लोकसभेचा प्रचार करायचा विचार करू.
यालाच धरून माझा दुसरा प्रश्न असा आहे की लोकसभा जवळ आली की भाऊ भाऊ हे नातं सुरू होतं. अनावधानानं जर उद्या सुप्रिया सुळे म्हणाल्या की आम्ही तुम्हाला विधानसभेला सपोर्ट करायला तयार आहे, तर मग त्यावेळी तुम्ही निर्णय घेणार का नाही घेणार?
नाही, ह्याच्यामध्ये विषय असा आहे, मी ह्या गोष्टीमध्ये सगळ्यांना स्पष्टीकरण देतो. ह्या सगळ्या गोष्टी बोलण्या करण्याच्या नसतात, ह्या गोष्टी कृतीत दिसल्या पाहिजे. शब्द काय, कुणी कुणाला कुठल्याही गोष्टीचा शब्द देतो. दोन हजार नऊ पासून फक्त शब्द देत आलेला आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या आधी तुम्ही तुमची भूमिका ओपनली जाहीर करा, त्याप्रमाणे बघू आपण. अजून बराच काळ जायचं आहे, अजून उमेदवार डिक्लेअर व्हायचा आहे, अजून पक्ष ठरवायचा आहे, अजून बऱ्याच गोष्टी होणार आहेत. ज्यावेळेस संपर्क होईल त्यावेळेस ह्या गोष्टी सगळ्या माध्यमाच्या समोर येणार आहेत. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की उद्या जर समजा अजितदादा गट यांचा उमेदवार जर समजा ठरला किंवा अन्य कुठली जागा जर कोणी लढलं तर आम्ही एक कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार आहे. त्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये आमचे कार्यकर्ते काय सांगतील, आता इथं बऱ्यापैकी सगळे युवक कार्यकर्ते आहेत, फादर बॉडीचे कार्यकर्ते असतील किंवा अन्य कुठले कार्यकर्ते असतील, ते जे काय भूमिका घेतील त्याप्रमाणेच आम्ही पुढचा निर्णय घेऊ. आमच्या लोकांच्या विरोधात जाऊन आम्ही कुठलाही निर्णय घेणार नाहीये, हे मला सगळ्यांना स्पष्ट करायचे. पण अजून ह्या सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत, अजून सगळ्याच गोष्टी अजून बऱ्याच. आता तुमचा प्रश्न मला समजू शकतो मी तुमचा प्रश्न की व्हॅन फिरतीये, कुठं बारामती सभा होतीये, कुठं हे होते, शेवटी तो त्यांचा बालेकिल्ला आहे. तर मला असं वाटतंय की त्यांचा पक्ष त्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये चाचपणी करत असेल की बाबा लोकांचं काय मत येते. पण अद्याप अजूनही अजितदादांनी तो उमेदवार डिक्लेअर आम्ही केलेला आहे, अद्याप अजितदादांनी किंवा कुठल्याही पक्षांनी डिक्लेअर केलेला नाही.
जसं तुम्ही आता म्हणाला की कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊ किंवा कार्यकर्ते जे आमचे सांगतील ते आम्ही त्या पद्धतीनं दिशा ठरवू पुढची. अनावधानानं महायुतीचा उमेदवार जाहीर झाला आणि कार्यकर्त्यांनी जर पक्षविरोधी भूमिका घेतली तर तुम्ही पक्षाचा आदेश अवलंबणार की कार्यकर्त्यांचं म्हणणं स्वीकारणार?
हे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यानंतर सगळ्या गोष्टी ठरतील.
अजून
आणि जसं मी आता सांगितलं, शेवटी आम्हाला आता आपले जेवढे सगळे कार्यकर्ते आहेत, आज इथे युवा मोर्चाचे सगळे युवक पदाधिकारी आहेत, नंतर फादर बॉडीचे येथील भाऊंच्या उपस्थितीत जेव्हा मेळावा होईल त्या सगळ्यांशी चर्चा करून आम्ही जो काय असेल तो प्रॉपर निर्णय आम्ही तो घेऊ.
साहेबांचं प्रमोशन झालंय, राष्ट्रीय लेवलचं जे अध्यक्षपद आहे सहकारी साखर कारखाना ते आता साहेबांना दिलेलं आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आता तालुक्याचं राजकारण जवळून करताय, दोघंही ग्राउंड लेवलला आहात, तर याचा कितपत फायदा तुम्हाला होईल कसं वाटतं एकंदरीत पुढच्या विधानसभेच्या दृष्टीने?
नाही, ह्या ह्या गोष्टीचं उत्तर मी असं देईल की माननीय श्री अमितभाई शाह असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, ह्यांनी फार मोठं एक राष्ट्रीय पद भाऊंना दिलेलं आहे आणि एक सहकारातलं ते पद आहे हे सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की त्यांनी फार गोष्टीचा विचार करून हे भाऊंसारख्या एका एक्सपिरियन्स्ड माणसाला एवढं मोठं पद दिलेलं आहे, तर निश्चितपणे त्याचा आम्हाला विधानसभेमध्ये इंदापूर तालुक्यामध्ये फायदा होणारच आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की एक गोष्ट मला अजून एक सगळ्यांना क्लिअर करायची की काही लोक काही भाषणामध्ये असं सांगतात की राज्यसभेचं तिकीट कट झालं, असं झालं, तसं झालं, असं काही नाही. आम्ही कुठल्याही गोष्टीची डिमांड राज्यसभेला केलेली नव्हती. आता पक्षाला वाटलं म्हणून ते नाव चाललं, शेवटी टीव्हीवर नाव चाललं की लोकांना असं वाटते की तोच व्यक्ती इच्छुक आहे का आहे, असं काय आहे का. त्यामुळं घरातले एक सदस्य म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की कुठल्याही प्रकारची डिमांड आम्ही कुठल्याही प्रकारची डिमांड केलेली नाही. आणि आत्ताच्या भाऊंना काय राष्ट्रीय पदाचं जे काय अध्यक्ष जे काय फेडरेशनचे केले त्या गोष्टीची पण आम्ही डिमांड केली नव्हती. पक्षश्रेष्ठींना वाटलं की ह्या गोष्टीसाठी हा माणूस बरोबर ह्या गोष्टीसाठी बसू शकतो म्हणून ते पद दिले.
एकंदरीत पाहता दोन्ही पवारांना तुम्ही कोंडीत पकडणार.
नाही, कसं आहे, मागच्या तीन वेळेस त्यांनी आम्हाला कोंडीत पकडलं आणि प्रामाणिकपणे काम करून कोंडीत पकडलं आणि शब्द देऊन फिरवला, हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं शेवटी ह्या गोष्टी परत होऊ नयेत हा आमचा प्रयत्न राहील. त्यामुळं मला सगळ्यांना हेच सांगायचं की ह्यावेळेस आम्ही तरी ह्या कोंडीत फसणार नाही.
ताई, ज्यावेळेस आता अजित पवार गट भाजपमध्ये गेलाय त्यावेळेपासून इंदापूर तालुका असेल किंवा आजूबाजूच्या दोन तीन तालुक्यामध्ये, जास्त करून इंदापूर तालुक्यामध्ये भाजपच्या सरपंच पदाला बाधा येते किंवा त्यांचे सरपंच पद रद्द केलं जाते लोकप्रतिनिधी आणि अजित पवारांच्या माध्यमातून, ह्याचा खूप मोठा तोटा भाजपला होऊ शकतो.
परवाच तुम्ही बघितलं असेल की कुंभारगावची जी काय ग्रामपंचायत होती त्यावेळेस काय राजकीय दबाव काय लोकांनी आणून ती ग्रामपंचायत किंवा त्या सरपंचाला त्या पदावरून हटवण्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न झाला. पण काय लोक त्यातली हायकोर्टामध्ये गेली आणि हायकोर्टाने ग्रामपंचायत किंवा त्या संबंधित माणसाच्या बाजूने निकाल झाला आणि कालच त्यांची परत निवड झाली. आणि निवड झाल्यानंतर कुठेतरी मी बघितलं, कुठल्या कोणीतरी बातमी लावली की त्या सरपंचानेच हे स्टेटमेंट दिले की आम्हाला कशा प्रकारने दबाव आणला, शासनाच्या लोकांना दबाव आणला, काय अधिकाऱ्यांना दबाव आणला, काय अधिकाऱ्यांना सांगितले की तिथं गैरहजर राहावा, सरपंचाला सुद्धा काय प्रमुख लोकांनी फोन केले, दमदाटी केली. तर मला असं वाटतं की हे अशा प्रकारचं राजकारण कधीच नव्हतं. आमच्याकडेही गेले तीस चाळीस वर्ष सत्ता होती ह्या तालुक्याची. कुठल्याही माणसाने उठून उभा राहून सांगावं की आमच्या संबंधित कुठल्याही माणसाने कुणाला दम दिला, कुणाला शिव्या दिल्या, कुठल्या प्रकारची अपशब्द वापरला. मला असं वाटतं की हे जे सगळा प्रकार चाललाय हे संकेत आहेत की कोणीतरी घाबरले.
नाही, पण भाजपचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन असताना असे प्रकार होतात, ते भाजपच्या कार्यकर्त्यांच्या आणि त्या सरपंचाच्या त्या गावात खच्चीकरण होत आहे.
हा सगळा विषय आम्ही उच्च लेवलला ह्या गोष्टीची आम्ही पूर्णपणे नोंद दिलेली आहे की हा प्रॉब्लेम इथंच नाही, हा प्रॉब्लेम बऱ्याच तालुक्यांमध्ये त्या त्या स्थानिक लोकांच्या लोकांनी करायला चालू केलेला आहे. त्यामुळेच त्या पार्श्वभूमीमुळेच आमचे असं काय लोकांचं आता म्हणणं यायला लागले की आगामी लोकसभा असेल किंवा पुढची कुठलीही निवडणूक असेल ह्याचा निर्णय आता ते ठरवतील. ते जे ठरवतील ते तुम्हाला आम्ही समोरून सांगणारच आहे.
तुम्ही कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे आता तज्ज्ञ संचालक आहात. साहेबांचं प्रमोशन झालंय, विरोधकांवरून कडून नेहमीच कर्मयोगी कारखान्यावरती टीका झाल्या. तुम्हाला काय वाटतं, आता साहेब एका शिखर संस्थेच्या अध्यक्षपदी आहेत, याचा फायदा कर्मयोगीला पुढे कशा किती पत होईल, काय होईल?
पहिली पहिलं सर्वप्रथम कर्मयोगी कारखान्याच्या ज्या काय अडचणी ह्या मागच्या काय पाच वर्षामध्ये होत्या त्या आता बऱ्यापैकी अडचणी ह्या सगळ्या संपुष्टात आलेल्या आहेत. काही दिवसापूर्वी मी काही लोकांची भाषणं ऐकली काही उद्घाटनाच्या प्रसंगा दरम्यान की अजूनही पगार होत नाही, अजूनही हे होत नाही, अजूनही ते होत नाही. पण तुम्ही आजही कारखान्यामध्ये, माझं खुलं आव्हान आहे, तुम्ही कारखान्यामध्ये, मी कारखान्याचा एक तज्ज्ञ संचालक म्हणून तुम्हाला सांगतोय, तुम्ही आज या, मी तुम्हाला पे स्लिप दाखवायला सुद्धा तयार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की पहिले सर्वप्रथम हे सगळं अपश अपप्रचार जो काय चालू आहे ह्या तालुक्यामध्ये एक लोकांना एक घाण सवय लागली, काय नसले की परत त्याच गोष्टीवर यायचं, चांगलं चाललंय की त्याला जरी वाईट म्हणायचं. पण मला असं वाटतं जी लोक टीका करत होती त्या लोक सुद्धा संचालक पदाला इच्छुक होती. मग तुम्ही तुम्हाला जर त्या संस्थेचं संचालक व्हायचं होतं मग तुम्ही टीका का करता? कुठल्या तरी कारणामुळे तुमचं पद गेलं किंवा तुम्हाला दिलं नाही याचा अर्थ हा होत नाही की तुम्ही त्या संस्थेची बदनामी करायला लागता. दुसरा विषय असा जो तुम्ही प्रश्न विचारला की नक्कीच ह्या एनसीडीसीच्या मध्ये सुद्धा भाऊंना डायरेक्टर म्हणून घेतले, काल त्याच्यापेक्षा एक उच्च पदावर भाऊंची निवड झालेली आहे. अमित भाई शाह या खात्याचेच मंत्री आहेत, इथं सुद्धा आपलं भाजपचं सरकार आहे. तर मला असं वाटतंय की पुढं कारखान्याचं एक्सपान्शन असेल, डिस्लरीचं एक्सपान्शन असेल, ह्या सगळ्या गोष्टीचं आम्ही पुढच्या पाच वर्षाचं प्लॅनिंग करतोय. त्यामुळे निश्चितपणानं ह्या पदाचा त्या गोष्टीसाठी आम्ही पुरेपूर फायदा करतो.
लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत ते काही दिवसांवरून ठेपलेल्या आहेत. अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे तिन्ही नेते राज्य पातळीवर एकत्र आहेत, मात्र ग्राउंड लेवलला जर बघितलं तर तालुक्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी हे आजही सख्खे भाऊ पक्के वैरी अशा स्थितीत दिसतात. काय एकंदरीत वातावरण कसं आहे?
आम्हाला बसून ह्या गोष्टी करायला काय अडचण नाही. जसं काय आमच्यावर आरोप होतात तसं त्यांनी पण त्यांचं आत्मपरीक्षण करावं की त्यांची स्थानिक लोक आमच्या कसे लोकांना त्रास देतात. तुम्ही जर स्थानिक लोकांना जर आमच्या त्रास होत असेल तर आमची प्रामुख्याने जबाबदारी त्यांच्या मागे उभं राहायची. उद्या जर सरकारमध्ये आज आम्ही आहे, सर्वप्रथम हे लोक विसरलेत की आम्ही सरकारमध्ये आधी आहे, तुम्ही नंतर ह्या सरकारमध्ये सगळे आलेला. आणि तुम्ही कुठल्याही गोष्टीची माहिती घ्या, आमच्या कार्यकर्त्यांनी कुठल्याही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला कधीच त्रास दिला नाही. जाणीवपूर्वक आमच्या कार्यकर्त्यांना किंवा काय लोकांना त्रास दिला जातो, त्यामुळे ही भूमिका ओपनली कोणीतरी मांडलीच पाहिजे. त्यामुळे तो प्रयत्न आमचा चाललाय. उद्या जर ते आले, चर्चा झाली, काय ह्याच्यातनं तोडगा निघाला, आम्ही बसायला तयार आहे, लोकसभा असो किंवा विधानसभा असो. पण मला असं वाटतं की जे दरवेळेस घडतं जे नऊलाही घडलं, चौदालाही घडलं, एकोणीसलाही घडलं की काही गोष्टी बोलल्या जातात आणि निकाल लागला की काही गोष्टी विसरून गेल्या जातात. मला असं वाटतं की हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तुम्ही कुठल्याही कार्यकर्त्यांना आमच्या विचारा, आम्ही प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. माझ्याकडे आकडेवारी आहे, दोन हजार नऊची आकडेवारी आहे, चौदाची आकडेवारी आहे, एकोणीसची पण आकडेवारी आहे की आमचे जे बालेकिल्ले आहेत तिथं किती मतदान झालं आणि काय लोकांची किती बालेकिल्ले आहेत तिथं कुणाला मतदान झालं. चौदाची आकडेवारी पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एकोणीसची आकडेवारी पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मला असं वाटतं की ज्या पक्षाचा उमेदवार उभा राहील त्या पक्षाच्या स्थानिक आमदारांनी पुढाकार घ्यावं, मीटिंग बोलवावी आणि पुढाकार घेऊन त्या स्थानिक प्रचारात उमेदवाराचा प्रचार करावा. आम्ही तयार आहे.
जर बार बारा बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लागली आता आणि जर सुनेत्रा पवार यांना उमेदवारी मिळाली तर या इंदापूर तालुक्याची रिस्प जबाबदारी कोणाची असेल की त्यांच्यासाठी का?
मी सांगितलं ना, उद्या जर भारतीय जनता पार्टीचा जर उमेदवार इथं उभा राहिला तर आम्ही भारतीय जनता पार्टीचं इथं नेतृत्व करतोय. इंदापूर तालुक्याची सगळी जबाबदारी प्रामुख्याने आमची राहील आणि दोन नंबरला जे पक्ष आमच्यावर आहेत त्यांची राहील. तर मला असं वाटतं की जर सुनेत्राताई पवारांना जर तुम्ही जसं म्हणताय की उमेदवारी समजा जर मिळाली तर स्थानिक आमदार साहेब जे आहेत कुठल्याही त्यांच्या पक्षाचे आहेत ते सगळ्यांनाच माहिती. तर मला असं वाटतं की त्यांची जबाबदारी.
विरोधकांकडून अप्रत्यक्षरित्या नाव न घेता तुमच्यावर सातत्यानं आरोप केले जातात की जातीयवादी आहात, दोन समाजामध्ये विष पेरलं जात आहे. काय आहे? कसं बघता या आरोपांकडे? कारण आपल्याकडून कधी या आरोपांचं सहजासहजी खंडन होत नाही.
हे मागच्या दहा वर्षामध्ये सतत आमच्यावर आरोप केलेले जातात की तुम्ही दोन समाजामध्ये भांडण लावता, तुम्ही वीस वर्ष काय केलं, तुम्ही तीस वर्ष काय केलं, तुम्ही पन्नास वर्ष काय केलं. मला एकच सगळ्या त्या जे कोण आरोप करत असेल, मी पण कोणाचं नाव घेणार नाही, पण आज आमच्याकडं अडीच हजार लोक कामाला आहेत आणि मी माझ्याकडे आकडेवारी आहे, प्रत्येक समाजाच्या माणसाला आम्ही ह्या तालुक्यामध्ये काम दिलेलं आहे. मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, दलित समाज असेल, अजून कुठले समाज असतील, मराठा समाज असेल. त्यामुळे आम्ही जर दोन समाजात जर भांडण लावायचा प्रयत्न करत असलो असतो तर आम्ही सगळ्या समाजाच्या लोकांना का नोकरी दिली असती? आज वीस ते तीस हजार मुलं आमच्याकडे शिकतात, स्कॉलरशिपमध्ये आहेत. कितीतरी हजारो लोक आमच्या संस्थेतनं रिटायर झाले. आज कितीतरी लोकांचा प्रपंच उभा राहिला, कितीतरी शिक्षकांचे, कितीतरी कार्यकर्त्यांचे, कितीतरी मुलं आज पुण्यात शिकायला गेले, मुंबईला शिकायला गेले, लंडनला शिकायला गेले. आज एस बी पाटील सारख्या संस्थेमध्ये काही दिवसापूर्वी एका मुलाला चाळीस लाख रुपयाचं पॅकेज मिळालं.
तर मला हा जाहीर प्रश्न आहे विरोधकांना, संस्था काढून बोलावं, किती लोकांना तुम्ही लोक नोकरी लावली हे तुम्ही स्पष्ट करावं. मध्ये पण भाऊंचं एक स्टेटमेंट आलेलं की मुस्लिम समाजामध्ये किती लोकांना तुम्ही नोकऱ्या लावल्या ह्याचं उत्तर द्या. मग त्यांनी आमच्या चष्म्यावर टीका केली. मग आम्ही म्हणलं चष्मा घातल्यावर सुद्धा दिसत नाही नोकऱ्या किती लावलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं वैयक्तिक पातळीवर टीका करू नये. आपण जे काम केलेले ते तरी दाखवू. हो, आम्ही ठामपणाने सांगतो, आम्ही दोन ते तीन हजार लोकांना नोकऱ्या लावल्या, आम्ही दोन साखर कारखाने काढले, आम्ही दोन प्रायव्हेट साखर कारखाने सुद्धा काढले, पण तिथं सुद्धा त्या स्थानिक लोकांच्या लोकां गरीब गरीबच्या गरीब लोकांना सुद्धा आम्ही नोकऱ्या दिल्या. काय चुकीचं केलं आम्ही? आमच्या आम्हाला म्हणतात की इथल्या मशिनरी काढल्या तिथं लावल्या, तिथल्या मशिनरी काढल्या इथं आणल्या. बघा, हा व्यवसायी आहे, तर तुम्हाला व्यवसाय नसेल करायचा तुम्ही नका करू, पण कुणाच्या खिशातनं पैसे काढून आम्ही संस्था उभी केलेली नाहीये. कर्ज आहे म्हणजे कर्ज आम्ही वेळेवर फेडत आहे. त्यामुळे कुणी असं समजू नये की हिथनं काय उचललं तिकडं नेलं, तिकडून काय उचललं इकडं आणलं, असं काय नाहीये. ह्या तालुक्याच्या तुम्ही थोडं बॉर्डरवर गेला तिथं सुद्धा एक खाजगी कारखाना आहे, ज्या पक्षात आहेत त्यांचाच तो कारखाना आहे. मग त्यांचं असं म्हणणं आहे का की ते पण चुकतात म्हणून? ज्या कारखान्याला ह्यांचा ऊस जातो काही लोकांचा, तो कारखाना सुद्धा खाजगीच आहे. मग त्यांचं असं म्हणणं आहे का की खाजगीकरण, त्यांनी जो खाजगी कारखाना काढला हे चुकीचं केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं हे कुठल्याही गोष्टी बोलायच्या नसतात की काहीतरी बोलायच्या आणि बदनामी करायची. त्यामुळं मला असं वाटतं इथून पुढं कुठल्याही गोष्टी जर कुणी जरी बदनामी केली आम्ही असं तसं तसं उत्तर देऊ.
दादा, मग आता इंदापूर तालुक्यातल्या जनतेनं गृहीत धरायचं का तुम्ही आता लोकसभेबरोबर विधानसभेची रणशिंग फुंकलं?
काय सांगितलंच ना आता. आणि मला एक गोष्ट कळत नाही, विधानसभा लढायची का हे हा विषय झाला पाहिजे. आम्ही लढणारच आहे. हा कुणीही डोक्यात विचार आणू नये की आम्ही लढणार आहे का नाही लढणार आहे. आम्ही शंभर टक्के दोन हजार चोवीस ची विधानसभा लढणार आहे. त्यामुळं काय लोकांना वाटलं की आता दिल्लीला गेले, आता मला इथलं सगळं मोकळं झालं, मग आता मीच मीच, असं काही नाहीये.
इंदापूर तालुक्याला
आम्ही दोन हजार चोवीस ची विधानसभेची निवडणूक अधिक जोमानी अधिक जोरानी लढणार आहे.
इंदापूर तालुक्याला नवीन युवा नेतृत्व मिळण्याची शक्यता धरायची विधानसभेला.
विधानसभेला आता भाऊ यंग दिसतात आणि आजही चार तास व्यायाम करतात. त्यामुळं तुमचं त्यामुळे मला काही लोक म्हणतात तुमच्यापेक्षा तुमचे वडील तरुण दिसतात, त्यामुळे तुम्ही बरोबर बोलताय.
दादा, विरोधकांकडनं प्रत्येक वेळेस आपल्याला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होतो किंवा त्यांना आपल्या अडचणी सांगण्यासाठी प्रत्येक माध्यमातून प्रश्न विचारला जातो, तरी आपल्याकडून असं परखडपणे मत किंवा त्यांना प्रत्युत्तर द्यायला आपण कमी पडतो असं आपल्याला वाटतं का?
नाही, कमी नाही पडत, पण कसं असतं, काय गोष्टी ह्या फार खालच्या पातळीवर जाऊन बोलल्या जातात. म्हणजे मला मध्ये ह्या एका गोष्टीचं फार दुःख वाटलं की भाऊंचा काय गोष्टी काय कारणामुळे पाय तुटला, पण काय त्याचा सुद्धा एक इश्यू केला गेला. म्हणजे कुणाचा हात मोडला, कुणाचा पाय मोडला, ह्या गोष्टीवर जर तुम्ही त्या खालच्या पातळीवर जाऊन जर टीका करायला लागला तर मला असं वाट मला असं वाटतं की त्या गोष्टीचं उत्तर देणं आम्हाला तरी ते काय बरोबर वाटत नाही. आणि पब्लिक आहे, पब्लिकला सगळं माहिती आहे कोण कुठल्या पातळीवर जाऊन बोलतं, कोण कुठल्या पातळीवर जाऊन हे करतं. मागच्या पाच वर्षात हेच आमदार होते, त्यांनी एका कार्यक्रमाला जाऊन शिवीगाळ केली. आता हे कितपत चांगलं आहे, कितपत बरोबर आहे हे आता येणाऱ्या निवडणुकीत मग कळेल.
ताई, तुम्ही पुणे जिल्हा अध्यक्ष आहात युवा मोर्चाच्या. लोकसभाचं रणशिंग आता फुंकल्यातच जमाय, प्रोग्राम जाहीर होईल, सगळ्या गोष्टी. कसं एकंदरीत ह्या लोकसभा मतदारसंघातलं तुमचे पुढचे रणनीती दौरे कसे असणार किंवा इंदापूर विधानसभेच्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाची आखणी कशी असणार आहे, कामकाज कसं असणार आहे?
आज जसं की आता दादांनी सांगितलं, आजची आता आपली प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर आमची युवा मोर्चाचीच एक महत्त्वाची बैठक आहे आणि ह्या बैठकीमध्ये ह्या बैठकीमध्येच जसं आम्ही सांगितलं, आम्ही ऑलरेडी तालुका अख्खा पिंजून काढत आहे, आम्ही घराघरापर्यंत पोहोचत आहोत. चांगल्या चांगल्या रीतीने आज युवकांची चांगली मोठ्या प्रमाणात साथ आहे, महिलांची साथ आहे, सगळ्या फादर बॉडीचीही आम्हाला साथ आहे. जसं दादांनी आता सांगितलं की आम्ही आता जे जेवढ्या संस्था काढलेल्या आहेत, अडीच ते तीन हजार कर्मचारी आज आपल्या सगळ्या सर्व संस्थेत काम करत आहेत. पंचवीस ते तीस हजार विद्यार्थी हे आपल्या संस्थेमध्ये आज शिक्षण घेत आहेत. त्यामुळे खूप जाळं मोठं आहे आणि लोक एक वेगळ्या प्र माध्यमातून आमच्याशी सगळ्यांशी कनेक्टेड आहेत. आणि युवा मोर्चाच्या माध्यमातून सर्व युवकांना, जसं आजचं महाराष्ट्र राज्यामध्ये जर सगळ्यात ज्वलंत जर प्रश्न असेल तर तो म्हणजे आज बेरोजगारीचा प्रश्न आहे. पण त्याच्यावरच तुम्हाला सांगायचं राहिलं तर आपल्या एक शिक्षण संस्थेमध्ये आज अख्ख्या पुणे जिल्ह्यामध्ये आज असं कुणाला पॅकेज मिळालं नाही, जे पॅकेज आपल्या एका विद्यार्थ्याला मिळालेलं आहे ते म्हणजे चाळीस लाखाचं पॅकेज. म्हणजे आज इंदापूर तालुक्याचं नाव एक वेगवेगळ्या पातळीवरती आज घेतलं जातं आणि आपल्या शिक्षण संस्थेमध्ये जेव्हा हा विद्यार्थी शिकतो त्या प्रकारचं शिक्षण घेतो, त्यामुळे निश्चित पद्धतीने आपण एक वेगळा इंदापूर, एक आधुनिक इंदापूर, एक विकसित असलेल्या इंदापुराची कल्पना आम्ही युवा पिढी म्हणून करत आहोत. आणि निश्चित पद्धतीने एक आज तुम्ही बघत आहात, ही तर आमची फक्त युवा मोर्चाची ही फक्त गव्हर्निंग बॉडी आहे, याच्यामध्येही चांगल्या जोमाने सगळेजण एकत्रित येऊन काम करत आहोत. त्यामुळे निश्चित येणारा काळ इंदापूरचं मागच्या दहा वर्षामध्ये मला असं वाटतं आपण एक वीस वर्ष मागे गेलेलो आहोत, कारण विजन नव्हती, एम्प्लॉयमेंट कुठल्या प्रकारे दिले दिली गेली नाही, कुठल्याच प्रकारे विकास म्हणावा तसा असा झालेला नाहीये. नुसतं काहीतरी बोलायचं, कुठले तरी स्टेटमेंट द्यायचं, पण आता हे लोक कंटाळलेले आहेत, आता युवक कंटाळलेले आहेत आणि आता इथून पुढचा काळ जो आहे हा एक खूप बदलणारा काळ आहे आणि खूप विकसित काळ आता येणारा जो आपला दोन हजार चोवीस नंतरचा असणार आहे. आणि निश्चित पद्धतीने मला वाटतं युवा मोर्चाच्या माध्यमातून सगळ्या युवकांचं संघटन तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे आता सक्षम झालेलं दिसून येत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.